दास सेल्स अँड सर्विसेस शोरूमद्वारे नूतन वर्षाच्या निमित्ताने काढण्यात आला लकी ड्रॉ. शंभरच्या वर लागले आकर्षक बक्षीस. मकर संक्रांतीच्या शुभ मुहूर्तावर मोबाईल खरेदीवर हमखास गिफ्ट तसेच बंपर सूट ऑफर. अकोल्यातील दास सेल्स अँड सर्व्हिसेस शोरूमद्वारे यंदा नूतन वर्षानिमित्त भव्य लकी ड्रॉ काढण्यात आला होता. या लकी ड्रॉमध्ये शंभर ग्राहकांना आकर्षक बक्षिसं देण्यात आली. तसेच मकर संक्रांतीनिमित्त सुद्धा लकी ड्रॉ काढण्यात येणार आहे. तसेच मकर संक्रांतीनिमित्त ग्राहकांना जगप्रसिद्ध नामांकित कंपनीचे mobile, T V, washing machine, विशेष बंपर सूट देण्यात येणार आहे. ऑफरला ग्राहकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. तर नूतन वर्षानिमित्त दास सेल्स शोरूम मोबाईलची विक्रमी विक्री होत असल्याचे रेकॉर्ड तोड मोबाईल ग्राहक खरेदी करीत आहेत. पश्चिम विदर्भातील वाशिम, बुलढाणा, अमरावती, यवतमाळ या जिल्ह्यातील ग्राहक सुद्धा मोबाईल खरेदीसाठी येत आहेत. जगप्रसिद्ध नामांकित कंपनीचे मोबाईलची संपूर्ण रेंज येथे उपलब्ध आहे. तसेच ऑनलाईनपेक्षा स्वस्त दरात मिळत आहे. ग्राहकांची एकच गर्दी पाहावयास मिळत आहे. तर ग्राहक आपला मनपसंत मोबाईल खरेदी करीत आहेत. येणाऱ्या मकर संक्रांतीनिमित्त ग्राहकांनी विशेष ऑफर तर लकी ड्रॉचा लाभ घेण्याचे आवाहन दास सेल्स अँड सर्व्हिसेसचे संचालक रितेश जिरापुरे यांनी केले आहे.
नमस्कार मित्रांनो, नूतन वर्षाच्या आलेल्या दोन हजार चोवीस चोवीस या वर्षाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आलेल्या दोन हजार चोवीसमध्ये आपण लकी ड्रॉ ठेवलेला होता, त्यामध्ये पंचवीस लकी विजेते आपल्या अ, दास सेल्स अँड सर्व्हिसेसमध्ये लकी विनर ठरलेले आहे. त्यांना सर्वांना हार्दिक शुभेच्छा. तशा तसेच येणाऱ्या पंचवीस पंधरा तारखेला लकी ड्रॉ पुन्हा ठेवण्यात येणार आहे. लाभ घ्यावा. तरी ग्राहकांनी या योजनेचा लाभ घ्यावा. धन्यवाद. या हार्दिक शुभेच्छा सर्वांना. नमस्कार.
नमस्कार मित्रांनो, दास मोबाईलमध्ये जे एकवीस डिसेंबर ते एकतीस डिसेंबर हा कॉन्टेस्ट चालू होता आपल्या इथे मोबाईल खरेदीवर आपण लकी ड्रॉ ठेवला होता. त्या लकी ड्रॉमध्ये दादा, काय नाव आहे आपलं?
प्रमोद पाटणे.
प्रमोद दादा. प्रमोद दादा यांना लकी ड्रॉमध्ये यांचा नंबर आलेला आहे आणि त्यांना मिळला भेटलेला आहे मिक्सर. तर आपण त्यांच्याकडून अं, दोन शब्द तुम्ही आमच्या दुकानाबद्दल किंवा या सगळ्या गोष्टीबद्दल दोन शब्द तुम्ही रिव्ह्यू द्या तुमचे.
ठीक आहे ना, चांगला आहे सर. याच्याबद्दल एक एक नंबर बढिया वाटलं सर.
कसं कसं वाटलं तुम्हाला? दुकानात मोबाईल वगैरे तुम्हाला स्वस्त भेटला की नाही?
एक नंबर, काही विषय हो हो, काही विषय नाही सर.
स्वस्त भेटला ना? बरं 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 ठीक आहे.
मिक्सर भेटला त्याबद्दल काही वांधा नाही. एक गिफ्ट बी भेटलं गणपतीचं, त्याबद्दल काही वांधा नाही त्याबद्दल.
बरं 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 ठीक आहे ठीक आहे. गिफ्ट पण भेटलं गणपतीची मूर्ती.
हा, गणपती भेटला त्याबद्दल.
बरं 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 ठीक आहे ठीक आहे.
ठीक आहे sir, okay, thank you, thank you sir, धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद.
जिल्ह्यातील सत्यलढाच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले Satyaladha YouTube news channel subscribe करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट. जाहिराती व बातम्यांकरिता संपर्क संपादक Satish Deshmukh, double nine seven zero three two one eight one seven.